आज आपल्या सुकडी गावामध्ये आडनाव सगळ्यांचं गुंडासनं सुकडी गोंडवाडी आपण म्हणतो. जगदंबा मातेचं आपलं हे जागृत स्थान आहे. शाकंभरी माता म्हटलं की प्रसिद्ध आहे. शाकंभरी मातेची उपासना कुठं कुठं उत्तम बाबांनी मागच्या कल्पना दिली होती आम्हाला. सर्व देवीचे नाव जरी भिन्न असले तरी एकच देवी आहे. एकाच देवीचे अष्टभुजा असतील, इतर सगळे वेगवेगळे नाव असतील, ते सगळे एकच महालक्ष्मी मातेचे सगळे रूप आहे. शाकंभरी बनशंकरी देवी नवरात्र महोत्सव आणि अखंड हरिनाम सप्ताह त्या निमित्ताने आपण त्याचं आयोजन केलेलं आहे. जगदंबा मातेची कृपा, वैकुंठवासी दत्तगिरी बाबांची कृपा, वैकुंठवासी बंशी बाबा, वैकुंठवासी सद्गुरू किशनगिरी बाबा या सर्व संतांचा कृपाशीर्वाद. आपल्या या अखंड हरिनाम सप्ताहाला बेचाळीस वर्ष झाले. बेचाळीस वर्ष सप्ताहाला झाले, पण उपासना पिढ्यानपिढ्या चालूच आहे आपली. तर ह्या निमित्ताने सर्व संत महंत या ठिकाणी आले, येऊन राहिले. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांचे महंत श्री वेदांताचार्य देवीदासजी महाराज, त्याचप्रमाणे महंत श्री रामगिरी बाबा येडी संस्थान आणि आपल्या देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी प्रकाशानंदगिरी महाराज, या सर्व संतांचं मार्गदर्शन आपल्याला चालू आहे. आणि आता याच्यात सगळं वाचताना उत्तम बाबाचं नाव लिहिलेलं आहे याच्यात. उत्तम बाबाने काय त्यांनी ठरवलं होतं कधी जायचं ते, परंतु आपल्या उत्सवाच्या कालखंडातच बाबांनी आपला शेवटचा निरोप घेतला. उत्तम बाबांनी खूप उत्तम काम केलं. आजच आम्हाला माहीत पडलं ते सर्व्हिसला होते म्हणून. एवढं सर्व सर्व्हिसचा त्याग करून गुरुवर्य वैकुंठवासी वामन बाबांच्या शब्दाप्रमाणे त्यांनी त्यांच्या जीवनाला पलटणी दिली आणि गुरुवर निष्ठा ठेवून आपलं जीवन त्यांनी आदर्श केलं. कौटुंबिक जबाबदारीसुद्धा पार पाडली.
निलेश महाराज गो रोडे, निवास महाराज घुगे, युवराज महाराज देशमुख, वेदांताचार्य देवीदास महाराज म्हस्के हे सर्व संत मंत येऊन गेले. आज थोडा आता बदल केलेला आहे. आत्ताच फोन केला. आता काल्याचं कीर्तन ज्यांच्या आमचे सुदामदेव महाराज, कृष्णदेव महाराजांची सर्व जबाबदारी पारमार्थिक त्यांच्यावर पोहोचलेल्या टाकलेली आहे आणि आपण सर्व साथ देऊन आलेले आहोत. तेव्हा ते या ठिकाणी येऊन आपल्या आता काल्याची सेवा करतील. आम्ही आपला निरोप घेऊन पुढे जाऊन देवीचं दर्शन होतं, महाराजाकडे जायचं, दोन्ही कामं महत्त्वाचे होते. म्हटलं मंडळीला आपण सांगू, ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर मग वेळेवर गेर टाकू म्हटलं. पण पण आपण ऐकलं, आम्ही आमचं अभिनंदन करतो आपलं. आणि सुदामदेव महाराज बरे आपल्याला मोकळे सापडले. काल्याचे कीर्तन होईल नियमाप्रमाणे. आता आजची पंगत कोणाची आहे? पंक्तीवाल्याचे नाव आहेत सगळ्यांचे. वसंत जगन्नाथ साबळे यांचे आता काल्याची पंगत आहे, त्यांना आपण श्रीफळ दिलं. स्वयंपाक मंडळ ते सुंदर करून राहिले. सर आमच्या भगिनी आहेत, माणसे आहेत.